आज आम्ही आलेलो आहे कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या बहिरेश्वर या गावामध्ये. बहिरेश्वरमधील श्री sheshnarayan mandir हे बघण्यासारखे आहे. या मंदिराला श्रीकृष्ण मंदिर म्हणून देखील ओळखले जाते. असे म्हटले जाते की जेव्हा विष्णू नारायण हे मार्गक्रमण करत होते तेव्हा त्यांच्या रथाचे चाक हे या तळ्यात येऊन पडले. येथील कमळे आणि नयनरम्य वातावरण हे श्री विष्णूंना खूप भावले. इथेच निद्रावस्थेत स्थायिक झाले, म्हणूनच या मंदिराला sheshnarayan mandir असे म्हटले जाते. हे मंदिर तळ्याच्या मध्यभागी आहे. इथे आल्यावर एक अशी गोष्ट ऐकायला मिळते की एक गरीब पुजारी या मूर्तीची पूजा करण्यासाठी रोज पोहत यायचे आणि इथे आल्यावर एके दिवशी असं घडलं की त्यांच्याकडची जी लोखंडाची वस्तू होती मूर्तीच्या नाकात आणि पायाच्या बोटामध्ये परीस होता, त्यामुळे ही लोखंडाची वस्तू ही नेण्यासाठी या मूर्तीवर घाव घालण्यात आली.
ती सोन्या ही पूर्ण मूर्ती.
तिच्या पायावर घाव घातलेला आपल्याला पाहायला मिळतो.